खराब होऊ नये किंवा आल्याला बुरशी लागू नये, जास्त दिवस टिकावं त्यासाठी काय करायचं, इथे मोठं आलं असलं तर त्याचे तुकडे करून घ्यायचे. अगोदर 2 पाण्याने आलं स्वच्छ धुवून घ्यायचं. दुसऱ्या वेळेस प्रमाणात माती असेल तर 3 वेळा आलं धुवून घ्यायचं. सुती कपडा घेतला. आता ह्या सुती कपड्याने आलं कोरडं करून घ्यायचं. आलं पुसून घेतल्यानंतर अर्धा ते 1 तास ही पंख्याखाली ठेवा किंवा अर्धा तास पंख्याखाली ठेवलं, आलं कोरडं झालं, ओलसर पाणी. प्लॅस्टिकचा डबा घेतला, त्याच्यामध्ये वर्तमानपत्र ठेवायचं. अजून एक वर्तमानपत्र घेतलं, ते यावर झाकायचं, झाकण झाकायचं. फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरीही आलं 3